नमस्कार मित्रांनो, मी चिराग जमीन मुलगा. आज मी महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी कराड या संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल शाळा करवडी या शाळेतून आपल्याला नैसर्गिक रंग कसे तयार करतात हे दाखवणार आहे. तरी आपल्याला त्यासाठी काही साहित्य आवश्यक असतात, ते म्हणजे मक्याचं पीठ, काही फूड कलर आणि पाणी. तर आपण सर्वप्रथम फूड कलर घेऊया. याला आपण पाण्यात मिसळून घेऊ. त्यानंतर आपण थोडंसं मक्याचं पीठ घेऊ. याला पण छानपणे एकदम मिसळून घेऊ. आपलं मिक्स करून झालेलं आहे. तर आपण ह्याला जरा 10 ते 15 मिनिटं उन्हात. तर आपण त्याचप्रमाणे आहे का नाही हिरव्या कलरचं पण पाणी केलेलं आहे. तर आपण आता ह्याला ह्याच्यात मिक्स करूया. आता याचं पण केलेलं आहे. आता याला आपण 10-15 मिनिटं उन्हात ठेवूया.
सूर्यकांत गावकर व पर्यावरण अभ्यासक जे आहेत सूर्यकांत गावकर यांनी हे रंगनिर्मिती स्वतः तयार करून मुलांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही आमच्या विद्यालयातर्फे, विद्यार्थ्यांच्यातर्फे, संस्थेतर्फे त्यांचं खूप खूप जाहीर आभार मानतो आणि कार्यशाळा घेतल्याबद्दल धन्यवाद.